दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. Ujani update 12 August 2024 सायंकाळची स्थिती. सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी असणारं उजनी धरण हे उपयुक्त पाणी पातळीमध्ये आता 106.49% इतकं भरलेलं आहे आणि धरणामध्ये येणारी पाण्याची आवक ही स्थिरावलेली आहे, ती 11,456 क्युसेक इतकी आहे. गेले काही दिवस हा विसर्ग 11,000 ते 10,500 ते 11,000 क्युसेकनेच उजनी धरणामध्ये मिसळतो आहे. त्यामुळे उजनी धरणातून सोडण्यात येणारं जे पाणी आहे ते थोडंसं वाढवण्यात आलं आहे. 10,750 क्युसेक म्हणजे 10,000 क्युसेकने जे पाणी सोडलं होतं तो विसर्ग आता 10,750 क्युसेक इतका करण्यात आलेला आहे. त्यामुळे एकूण नदीमध्ये 12,350 क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. वीज निर्मितीकरता 1,600 क्युसेकचा विसर्ग हा नदीपात्रात सोडला जात आहे. याचबरोबर मुख्य कालव्यामध्ये सोडण्यात येणारं पाणी आता वाढवण्यात आलेलं आहे, ते 2,100 क्युसेक इतकं ठेवण्यात आलेलं आहे. भीमा सीना जोड कालव्यामध्ये 900 क्युसेकनं, दहिगाव योजनेकरता 80 क्युसेकनं, तर सीना माढा उपसा सिंचन योजनेमध्ये 210 क्युसेकनं पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू आहे. उजनीमध्ये एकूण पाणीसाठा हा 120.71 TMC इतका, यातलं उपयुक्त पाणी 57.05 TMC इतका आहे. उजनीवर आज पावसाची नोंद नाही आहे. भीमा खोऱ्यामध्येही बऱ्याच ठिकाणी आता पाऊस मंदावलेला आहे. काही ठिकाणी किरकोळ स्वरूपाचा पाऊस घाटमाथ्यावर आणि भीमा खोऱ्यामध्ये सुरू आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.